ते माझं म्हणणं असं आहे की मसुदा आवडो न आवडो हा इश्यू नाही. आम्ही पहिल्यापासून असणारा भूमिका ही घेतली की सगळेच जण सगळ्याच प्रश्नावरती एकत्र येतील असं नाही, तर कुठल्या प्रश्नावरती आपण डिफर होतोय आणि कुठल्या प्रश्नावरती आपण एकत्र येतोय याची जाणीव सगळ्या पक्षांना असली पाहिजे. डायव्हर्जन्स करूनही तिथं एकत्र लढता येतं, पण ते डायव्हर्जन्स कुठल्या कुठल्या इश्यूवरती आहे, कुठल्या कुठल्या प्रश्नावरती आहे, हे मला वाटतं एकमेकाला कळलं की ॲडजस्टमेंट्स करायला मोकळं होतात असं मी त्या ठिकाणी मानतो.
27ची जी बैठक आहे महाविकास आघाडीची, त्याचं निमंत्रण आहे की नाही मग तुम्हाला?
अजून तरी नाही आहे, या क्षणाला तरी नाही आहे.
जर आलं तर मग?
जाणार ना, आम्ही तेच म्हणतो. म्हणून तर मी मगाशी म्हणालो की 27 तारखेच्या अगोदर त्यांनी आमच्याशी त्यांचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते शेअर केलं तर या पुढच्या बैठकीमध्ये असणारा निर्णय घ्यायला सोपा जातं.
सर, तुमच्यासोबत हे तिन्ही पक्ष जे आहेत दूर दूरून आणि तुम्ही पण दूर दूरूनच बोलता. नेमकं याचा समिट घडवण्यासाठी नेमकं कोणी पुढे यायला पाहिजे?
ते प्रश्न नाही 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 माध्यम नाही.
माध्यमच पुढे येऊन राहिले किंवा माध्यमात?
माझं म्हणणं असं आहे की ते पहिल्यांदा एकत्र बसणार आहेत, त्यांचं ते शेअरिंग करणार आहेत. त्यांचं शेअरिंग झाल्यानंतर मग आम्ही तीन घटक जे आहेत त्या इंडिव्हिज्युअली त्यांच्याशी बसून आम्ही आम्हाला जे पाहिजे ते मांडणार. सुटणार न सुटणार हा वेगळा इश्यू आहे. त्या ह्याच्यामध्ये आम्ही इंडिव्हिज्युअली सगळ्यांशी बसून मग ॲडजस्टमेंट करणार अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा त्यांचं ॲडजस्टमेंट झालं पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.